नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फिश फ्राय कशी करायची हे बघणार आहोत. तर मी इथे हलवा मच्छी घेतलेली आहे. एक किलो हलवा मच्छी आहे. तर एक किलो हलवा मच्छीची आज आपण फ्राय करणार आहे. तर इथं आपल्याला एक वाटण काढायचं आहे. वाटणासाठी एक मोठा गड्डी लसणाचं घेतलं आहे मी, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, तीन मिरच्या घेतल्यात, थोडासा अद्रकचा तुकडा आणि चिंच घेतले. मी इथे चिंच वापरणार आहे. तुम्ही चिंचच्या ऐवजी कोकम आगळ टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा मग अख्खं कोकम वाटायला टाकलं तरीसुद्धा चालेल. तर ते आपल्याला छान असं बारीक पाणी टाकून थोडंसं वाटून घ्यायचे. त्यानंतरनं मसाले घ्यायचे. मसाल्यांमध्ये कांदा लसूण मसाला, मटण मसाला, बेडगी मिरची पावडर आणि धना पावडर इतकेच मसाले टाकायचे, जास्त मसाले नाही टाकायचे. त्यानंतरनं आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्याच्या नंतरनं हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हातानेच मिक्स करायचे म्हणजे छान मिक्स केलं जातं. तुम्ही एकदा नक्की खरंच ही रेसिपी करून बघा. आणि हां, अर्धा लिंबू पिळायचे. लिंबू सांगायला विसरले मी. लिंबू पिळले ना की मच्छीला खरंच खूप म्हणजे खूप छान चव येते. थोडीशी अशी आंबट लागते, तिखट, खूप छान लागते ही मच्छी. तुम्ही नक्की करून बघा. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता हे छान असं चोळून घेते सगळीकडून. आणि हे आपल्याला मॅरिनेट करून आहे ना जवळपास एक तासभर तरी ठेवायचं आहे, म्हणजे कशी मच्छीमध्ये मसाला छान असा मुरला जातो. त्याच्यामुळे तुम्ही लगेच करायला घेतली तरीसुद्धा चालेल, पण असं मच्छीमध्ये मसाला मुरला ना की खरंच खूप छान लागतो. तर हे बघा, आता ही आपण मच्छी घेतलेली आहे. त्याचा रंगसुद्धा नंतरनं थोडासा बदलतो बरं का. त्यानंतर ना इथे मी रवा घेतलेला आहे. मी इथे फक्त रवा वापरणार आहे. तुम्ही रव्याच्या ऐवजी किंवा मग सगळं मिक्स घेऊ शकता. रवा, थोडंसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, हे तिन्ही गोष्टी मिक्स घेतल्या ना तरीसुद्धा चालतील किंवा नुसता रवा लावला ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे आपलं वरचं जे लेअर आहे ना ते असं खूप असं फेंट फेंट नको लागायला, त्याच्यामुळे आळणी वगैरे, त्याच्यामुळे हे आपल्याला वरून मीठ वगैरे पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता एक एक मच्छी आपल्याला रव्यामध्ये ठेवून अशी सगळीकडनं त्या मच्छीला रवा लावून घ्यायचा आहे. हलक्या हाताने अशी दाबायची, जास्त असं जास्त पण रवा लागला नाही पाहिजे त्याला. हे बघा, अशा प्रकारे खूप अशी छान होते, कुरकुरीत होते मच्छी, आतून मऊ आणि बाहेरून अगदी कुरकुरीत, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता सगळ्या मच्छींना रवा लावून घेतलेला आहे. आता मी इथे एक पॅन ठेवला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आधी थोडंसंच लावायचं आहे, नंतरनं जास्त ला आपल्याला तेल टाकायचं आहे.
तुम्ही एकदम जर जास्त तेलात तळलं तरीसुद्धा चालतील, कारण कसं जास्त जर एकदम तेलात तळलं ना की मच्छी खूप अशी तेलकट तेलकट होते. त्याच्यामुळं मी इथे आधी थोडंसंच तेल टाकणार आहे, त्यानंतर ना दो अजून तेल टाकणार आहे मी. तर आता अशी एक एक करून मच्छी आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायची. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, तुम्ही कुठून बघताय हे सुद्धा नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. तर बघा अशा प्रकारे मी आता सगळ्या मच्छी ठेवून घेते. सगळी मच्छी ठेवून झाल्याच्यानंतर ना आपल्याला आता आहे ना जिथं जिथं जागा दिसते ना अशी तिथं तिथं आहे ना थोडं थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे सगळीकडं मच्छीला तेल लागेल. अशा प्रकारे मी आता सगळीकडं तेल ला टाकून घेते आणि खालच्या साईडने आहे ना आपल्याला मच्छी छान अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम आहे ना पूर्ण बारीक नाही ठेवायची, मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरतीच आपल्याला मच्छी तळायची आहे, जास्त फासही करू नका नाहीतर मग जळेल. तर पाहू शकता खालच्या साईडने किती छान अशी भाजली गेलेली आहे आपली मच्छी. रंगसुद्धा किती छान आलेला आहे त्या मच्छीला, अगदी खरपूस अशी भाजली जाते, पाहू शकता तुम्ही. तर ही सगळी अशी पलटी करून घ्यायची आपल्याला. सगळी करून पलटी करून झाली की त्यानंतर ना आपल्याला दुसरी साईडही छान अशी भाजून घ्यायची आहे खरपूस. तेल टाकून घ्यायचे सगळीकडनं, म्हणजे मच्छी छान अशी फ्राय होते आपली. बघा अशा प्रकारे तेल टाकून आहे ना खालची साईडसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची. तर पाहू शकता आपली खालची साईडसुद्धा किती छान अशी भाजली गेलेली आहे. आपण आता पलटी करून घेऊया. तर हे बघा दोन्ही साईडने आपली मच्छी छान अशी भाजली गेलेली आहे. आपण आता पलटी करून ठेवूया सगळीकडनं मच्छी, म्हणजे कशी अशी खरपूस अशी कडक मच्छी आहे ना खायला खूप छान लागते, आतमधून मऊ आणि वरून एकदम कुरकुरीत अशी. तर बघा आपली मच्छी आता झालेली आहे. अशी कलथ्याच्या साहाय्याने आपण चेक करायची. मच्छीला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनटामध्ये मच्छी तयार होते. तर आता एका प्लेटीमध्ये आपण ही मच्छी काढून घेऊया. अशा प्रकारे आपली मच्छी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा किती छान आलेला आहे, दिसतेसुद्धा किती छान. असं वाटतं की बघता क्षणी आता खावी की काय असं वाटत असेल तुम्हाला. तर आपली रेसिपी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा नक्की सांगा. चला तर भेटूया नवीन रेसि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.